नमस्कार, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवाळीसाठी जीरा शंकरपाळी. ही शंकरपाळी जिरा खारीसारखी खायला खुसखुशीत लागतात. आपण चहासोबत खाऊ शकतो आणि दिवाळीच्या फराळात ज्याला गोड खायला आवडत नसेल त्याच्यासाठी ही शंकरपाळी खूप मस्त आहेत. इथे मी 1 किलो मैदा घेतला आहे. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. 2 ते 2.5 चमचे इथे मी जिरा घेतला आहे. जिरा शंकरपाळी असल्यामुळे जिरा आपल्याला भरपूर घालायचा आहे, कारण इथे आपल्याला फक्त जिऱ्याचा स्वाद द्यायचा आहे. इथे 4 ते 5 चमचे मी तेल घेतलं आहे. तेल आपण गरम करून मग मैद्यामध्ये घालणार आहोत. अगदी मोजक्या साहित्यात बनवायला खूप सोपी अशी ही शंकरपाळी आहेत. बऱ्याच जणांना गोड खायला आवडत नाही किंवा काही कारणामुळे त्यांना गोड खाता येत नाही, त्यांच्यासाठी ही शंकरपाळी खूप मस्त आहेत. तेल गरम करून आपण मैद्यामध्ये घालून घेतलं आहे आणि सुरुवातीला आपण याला चमच्याने कालवून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हाताने व्यवस्थित चोळून हे तेल मैद्याला लावून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन घालताना खूप जास्त प्रमाणातही घालू नका, नाहीतर मग शंकरपाळे खूप जास्त तेलकट होतात. आता आपण 2 ते 3 मिनिटं मैद्याला मोहन व्यवस्थित लावून घेणार आहोत. मैदा भिजताना छान मोठ्या भांड्यामध्ये घ्या, म्हणजे अगदी व्यवस्थित आपल्याला तो मळता येईल. संपूर्ण मैद्याला आता आपण तेलाचं मोहन लावून घेतलं आहे. तुम्हाला तेलाचं मोहन घालायचं नसेल तर तुम्ही आवडीनुसार तुपाचं मोहनही मैद्याला घालू शकता. तेलाचं मोहन घातल्यामुळे शंकरपाळी थोडी खुसखुशीत कुरकुरीत अशी होतात, त्यामुळे इथे मी तेलाचं मोहन घातलं आहे. आता थोडं थोडं पाणी मैद्यामध्ये घालून आपल्याला याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, मैदा मळताना छान घट्ट असा मळा. मैदा जर सैल मळला तर मग शंकरपाळे कुरकुरीत होत नाहीत. नेहमीच्या पोळींपेक्षा जरा आपल्याला जास्त घट्ट हा मैदा मळून घ्यायचा आहे. पुन्हा थोडं तेल टाकून आपण आता हाताने मैद्याला चांगलं मऊ करून घेणार आहोत.
जेवढं आपण याला व्यवस्थित मळू तेवढे आपले शंकरपाळे छान खुसखुशीत होतील. या पिठावर आपल्याला एखादा रुमाल झाकून 15 मिनिटं हे बाजूला ठेवायचं आहे. 15 मिनिटं झालेली आहेत. पुन्हा एकदा आपण हे पीठ मळून याला चांगलं मऊ करून घेणार आहोत. जेवढं आपण हे पीठ मळू तेवढं हाताला मऊ लागेल. अशा प्रकारे घट्ट असा हा गोळा मळून घेतला की मग आपली शंकरपाळी संपेपर्यंत कुरकुरीत खुसखुशीत राहतात. आता याचे आपल्याला लहान लहान गोळे करून याची पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळपाटाला पीठ किंवा तेल लावायची गरज पडत नाही. जर तुम्हाला वाटत असेल की खाली पोळपाटाला पीठ लागतं आहे तर मग तुम्ही थोडं तेल लावून ही पोळी लाटून घ्या. नेहमीच्या पोळीपेक्षा थोडी जाड, मात्र गोड शंकरपाळी एवढी जाड ही पोळी आपल्याला लाटायची नाही. त्यापेक्षा बऱ्यापैकी पातळ अशी ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. या शंकरपाळींना जिऱ्याचा खूप मस्त असा स्वाद येतो. काही गोष्टी अगदी साध्या आणि कमी साहित्यामध्ये खूप चविष्ट लागतात, तशी ही शंकरपाळी आहेत. यामध्ये आपण फक्त जिरं आणि मीठ घातलेलं आहे, तरीही शंकरपाळींचा स्वाद खूप मस्त येतो. चहासोबत तर ही शंकरपाळी खूप छान लागतात. बाहेर कुठे आपल्याला प्रवासाला जायचं असेल तर आपण ही शंकरपाळी घेऊन जाऊ शकतो. बरेच दिवस टिकून राहतात. विशेष म्हणजे ही शंकरपाळी खायचा कंटाळा येत नाही. बरेच दिवस जरी खाल्ली तरी आपल्याला ती अजून खावीशी वाटतात. इकडे आपण मोठी अशी पोळी लाटून घेतली आहे. आता आपण शंकरपाळ्यांचं जे कटर असतं त्याने शंकरपाळी कट करून घेणार आहोत. छान एकसारखी अशी ही पोळी आपण लाटून घेतली आहे. अशा प्रकारे आपल्याला या पोळीची जाडी ठेवायची आहे. आता आपल्याला शंकरपाळ्यांचं जे कटर येतं त्याने हे कट करून घ्यायची आहेत. ही शंकरपाळी आकाराने आपल्याला जरा मोठीच ठेवायची आहेत. तुमच्याकडे जर असं कटर नसेल तर तुम्ही सुरीनेही शंकरपाळी कट करून घेऊ शकता. आपल्याला हवा तो आकार याचा देऊन घ्यायचा आहे. तुम्ही चौकोनी आकारही देऊ शकता. इथे मी अशा प्रकारे शंकरपाळ्यांना आकार देते आहे.
बाजूला आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. शंकरपाळींसाठी मध्यम असं तेल आपण गरम करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण शंकरपाळी लाटून घेतली आहेत. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही, मध्यम अशी ही आपण पोळी लाटून घेतली आहे. बाजूच्या कडा आपण काढून घेणार आहोत, म्हणजे शंकरपाळी एकसारखी दिसतील. अजिबात पोळपाटाला लागलेली नाही, अगदी सहज आपल्याला ही पोळपाटावरनं काढून घेता येत आहेत. इकडे आपलं तेल गरम झालं आहे. तेल खूप जास्त कडकडीत गरम करू नका, मध्यम असं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. कढईत मावतील एवढी शंकरपाळी आपण तेलामध्ये सोडलेली आहेत. तेल जर खूप जास्त कडकडीत गरम केलं तर मग शंकरपाळी खुसखुशीत होत नाही, ती फक्त वरतून जळतात आणि आतून थोडी कच्ची राहतात. मग अशी कच्ची राहिलेली शंकरपाळी सुरुवातीला तर आपल्याला कुरकुरीत वाटतात, मात्र काही वेळानंतर किंवा काही दिवसानंतर ती मऊ पडायला लागतात. गॅस मध्यम ठेवून शंकरपाळी जर तळली तर बरेच दिवस कुरकुरीत खुसखुशीत अशी राहतात. शंकरपाळींचा रंग आता बदलला आहे. मस्त मोठ्या आकारात ही शंकरपाळी आपल्याला कापून घ्यायची आहे, म्हणजे दिसायलाही खूप मस्त दिसतात. शंकरपाळी तळताना आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे. जास्त कमी ठेवला तर मग शंकरपाळी तेलकट होतात आणि खूप जास्त मोठा ठेवला तर मग ती लवकर जळतात. तुम्ही रंग पाहू शकतात किती मस्त आला आहे आणि एकसारखा आला आहे. शंकरपाळी अलटवून पलटवून आपण सगळीकडनं एकसारखी तळून घेतली आहे. जास्तीचं तेल आपल्याला झाऱ्यातनं निथळून काढायचं आहे. अशाच प्रकारे आपण सर्व शंकरपाळी इथे तळून घेतली आहेत. तुम्ही पाहू शकतात अगदी एकसारखी दिसत आहेत. आपण एक शंकरपाळी तोडून बघूयात. अजून थोडी कोमट आहेत. आवाजावरून तुम्हाला समजलं असेल की किती खुसखुशीत झाली आहेत आणि गार झाल्यावर अजून जास्त खुसखुशीत होतात. ही शंकरपाळी आपल्याला पूर्णपणे गार होऊ द्यायची आहे आणि मगच डब्यामध्ये भरायची आहे, म्हणजे बरेच दिवस खुसखुशीत कुरकुरीत राहतात. तुम्हाला आजची ही जीरा शंकरपाळी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला हाईप करायला अजिबातच विसरू नका. धन्यवाद.